मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपल्या पुढे घेऊन येत आहे कवी प्रकाश बनसोड, आंबेडकरी कवी प्रकाश बनसोड यांची एक अफलातून कविता. या कवितेचं शीर्षक आहे बेईमान सारथी. कवी प्रकाश बनसोड हे भंडारा जिल्ह्यातील बेलाटी या गावचे कवी आहेत. बेलाटी या गावी राहतात. अत्यंत अप्रतिम अशा काव्यरचना त्यांच्या आहेत. यापुढे आम्ही आपल्या पुढे सादर केलेल्या आहेत. तर बघूया ही एक त्यांची कविता ज्याचं शीर्षक आहे बेईमान सारथी. भीमा तुझ्या रथाचा वारसा सांगणारे, भीमा तुझ्या रथाचा वारसा सांगणारे, बेईमान तुला झाले सारथी तुझे सारे, बेईमान तुला झाले सारथी तुझे सारे. तू वाघ केले ज्यांना, तू वाघ केले ज्यांना, ते दार स्वाण झाले. तू वाघ केले ज्यांना ते दार स्वाण झाले, एवढे दीन झाले तुझ्या रथास हाकणारे. भीमा तुझ्या रथाचा वारसा सांगणारे, बेईमान तुला झाले सारथी तुझे सारे. तू दूध वाघिणीचे पाजिलेस ज्यांना, तू दूध वाघिणीचे पाजिलेस ज्यांना, ते गरजलेच नाही तुकविल्या तमाना, ते गरजलेच नाही तुकविल्या तमाना. शक्ती दिली ज्यांना ते भक्तीत लीन झाले, शक्ती दिली ज्यांना ते भक्तीत लीन झाले. हीन दीन होऊनिया सत्ते पुढे वाकणारे, भीमा तुझ्या रथाचा वारसा सांगणारे, बेईमान तुला झाले सारथी तुझे सारे. परक्यांच्या चाकरीला तुझे शिलेदार गेले, परक्यांच्या चाकरीला तुझे शिलेदार गेले, भाळून भाकरीला त्यांचे किल्लेदार झाले, भाळून भाकरीला त्यांचे किल्लेदार झाले. जे लढविलेस किल्ले तू झुंज देऊनिया, जे लढविलेस किल्ले तू झुंज देऊनिया, दिलेत गनिमांना ते गडकिले तुझे सारे. भीमा तुझ्या रथाचा वारसा सांगणारे, बेईमान तुला झाले सारथी तुझे सारे. पेंगलेत सारे तू जागविले ज्यांना, पेंगलेत सारे तू जागविले ज्यांना, राखता न आले तुझे मळे जागल्यांना, राखता न आले तुझे मळे जागल्यांना, वाळविंटात फुलविले तुझे मळे जोंधळ्याचे, वाळवंटात फुलविले तुझे मळे जोंधळ्यांचे, ते सारे फरार झाले तुझे मळे राखणारे, ते सारे फरार झाले तुझे मळे राखणारे. भीमा तुझ्या रथाचा वारसा सांगणारे, बेईमान तुला झाले सारथी तुझे सारे, सारथी तुझे सारे. धन्यवाद मित्र.